एक मोठा उद्योगपती होता, अतिशय धनाढ्य. भरपूर गाड्या, बंगले, कंपन्या त्यांच्याकडे होत्या. काही म्हणता कशालाच काही कमी नव्हतं. एक दिवस ते गाडीमधून कंपनी जात होते. त्यानं ड्रायव्हरला रेडिओ लावायला सांगितला. कुठलं तरी आदलं मधलं चॅनेल लागलं. चॅनेलवर एकाचं काही आध्यात्मिक बोलणं चालू होतं. तो प्रवचक हा बोलत होता, मनुष्य आयुष्यात भौतिक अर्थाने जे काही कमावतो ते सगळं काही मृत्यूसमयी त्याला इथं सोडून जावं लागतं. तो त्यातलं काही म्हणजे काही घेऊन जाऊ शकत नाही. या उद्योगपतीनं हे ऐकल्यावर तो एकदम अंतर्मुख झाला, एकदम सतर्क झाला. त्याला एकाएकी जाणवलं, डोक्यात लख्खन प्रकाश पडला की आपण जे काही प्रचंड वैभव उभारले त्यातला एकही रुपया मरताना आपण आपल्या पुढल्या जन्मासाठी घेऊन जाऊ शकत नाही. सगळं काही इथं सोडून जावं लागणार आहे. त्याला एकदम कसं तरी झालं. तो कमालीचा अस्वस्थ झाला. ऑफिसमध्ये पोहोचल्यावर त्यांनी तातडीने एक बैठक बोलावली. बैठकीला झाडून सगळे सहाय्यक, सचिव, सल्लागार, सेक्रेटरी आणि कायदेतज्ञ बोलावले. त्यांना जाहीरपणे सांगितलं, हे बघा, मी ही अगणित संपत्ती मिळवली. ती संपत्ती मी मरताना माझ्याबरोबर घेऊन जाऊ इच्छितोय. तर मी ती कसं घेऊन जाऊ शकतो ते मला तुम्ही नीटपणे आणि विचारपूर्वक सांगा. सगळेजण एकमेकांकडे पाहायला लागले. क्या साहेब, हे काहीतरी असंबंध काय बोलतायत? मरताना तर कुणालाच काही बरोबर नेता येत नाही. हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे आणि हे तर ढीगभर संपत्ती बरोबर न्यायची भाषा बोलतायत. हे जमणार कसं? पण साहेबांनी सर्वांना शोधकार्य करायला सांगितलं. बक्षिसे जाहीर केली. जो कोणी मला यासाठी 100% प्रभावी पद्धत सांगेल त्याला मी बेसुमार संपत्ती बहाल करीन. जो तो पद्धत शोधायचा प्रयत्न करायला लागला, माहिती काढायला लागला, पण काही जमेना. प्रत्येक जण अथक प्रयत्न करत होता, पण उत्तर काही सापडत नव्हतं. बिझनेसमॅन दिवसागणिक उदास होत होता. त्याला हरल्याप्रमाणेच वाटायला लागलं, मी काय सगळं बरोबर नेऊ शकत नाही, म्हणजे मी हे सगळं इथं सोडून मला न्यायचं आहे सगळं जे मी मेहनतीनं मिळवलंय ते मला का नेता येऊ नये? त्याला काही सुचेना. मग त्यांनी यासाठी जाहिरात दिली, भली मोठी बक्षिसं ठेवली, पण तरीही उत्तर सापडेना. एक दिवस अचानक एक माणूस त्यांच्या ऑफिसमध्ये आला. साहेबांना भेटायचे म्हणाला. बिझनेसमननी त्याला केबिनमध्ये बोलावलं. तो म्हणाला, साहेब, माझं नाव श्याम. मला तुम्हाला काही विचारायचं आहे आणि मगच मी यावर काहीतरी उत्तर सांगू शकेन. बिझनेसमॅन म्हणाला, विचार. यानं विचारलं, साहेब, तुम्ही अमेरिकेला गेलाय? हो. खरेदी केली तिथं काही जमीन? श्यामनं असं विचारलं. हो, असं बिझनेसमॅन म्हणाला. बरं साहेब, आता मला सांगा, पैसे कसे दिले तिथं तुम्ही? श्यामनं असं विचारलं. तेव्हा तो बिझनेसमॅन म्हणाला, कसं म्हणजे? आपले पैसे देऊन अमेरिकन डॉलर्स विकत घेतले आणि त्यांना दिले. बिझनेसमॅन उतरला, बाकी आणखी कुठल्या कुठल्या देशात गेलता का? तिथं काही खरेदी केले का? आणि काय काय चलन वापरलेत? मी हां, ऑस्ट्रेलियाला ऑस्ट्रेलियन डॉलर्स वापरलं, सिंगापूरला सिंगापूर डॉलर्स, मलेशियाला रिंगेट, जपानला येन, बांगलादेशला टका आणि सौदी अरेबियाला रियाल वापरलं. हां, दुबईला दिरहम्स, थायलंडला बात आणि युरोपला युरो. म्हणजेच ज्या ज्या ठिकाणी जे जे म्हणून करन्सी चालते तीच घ्यावी लागते आणि तीच वापरावी लागते आणि ते मी वापरले. बिझनेसमन असं म्हणाला. म्हणजे तुमच्याकडे असलेलं पैसं हे सर्व ठिकाणी जसंच्या तसं चालत नाहीत, तर ते तुम्हाला देशानुरूप जागेनुरूप ते बदलून घ्यावं लागतात. जिथं जिथं जी जी करन्सी आहे तिथे तुमच्याकडचं रुपये देऊन बदलून घ्यावी लागते, बरोबर ना? हो, बरोबर. बिझनेसमन असं म्हणाला. हां, बरोबर साहेब. मग त्याच न्यायानं तुम्हाला तुमचं पैसे देऊन त्याबद्दलची स्वर्गाची करन्सी देखील विकत घ्यावी लागेल आणि तिथं तुमचं रुपये कसं चालतील मला सांगा. मग मग काय करायचं? बिझनेसमननं कुतूहलानं विचारलं. हे बघा साहेब, तिथं ही करन्सी चालणार नाही, कारण तिथं स्वर्गाची करन्सी आहे आणि ती करन्सी म्हणजे पुण्य आहे आणि तिथं तीच तुम्हाला घ्यावी लागेल आणि मगच तुम्हाला ती वापरता येईल. तेव्हा तुमच्याकडचे पैसे तुम्हाला पुण्य नावाच्या करन्सीमध्ये रूपांतर करून घ्यावे लागतील आणि मगच ते बरोबर नेता येईल आणि तिथं ती वापरता येईल. बिझनेसमॅनच्या डोक्यात आता जास्त लख प्रकाश पडला की शेवटी बरोबर न्यायला पुण्यच कमवायला हवंय. इथली करन्सी अशीच रूपांतर करावी लागेल की जी पुण्यामध्ये रूपांतर होऊन मिळेल. असा काही विचार, वर्तन, आचरण करावं लागेल की जे जाताना पुण्याच्या रूपात बरोबर नेता येईल. बिझनेसमॅनच्या प्रश्नाला यथार्थ उत्तर मिळालं होतं. तो श्यामच्या पायास पडला. त्याला यथोचित बक्षीस दिलं आणि त्याचा सत्कार केला. मनोमन ठरवलं की या भूतलावर जगण्यासाठी जे काही मिळवतोय ना, जे काही मिळवलंय ना, ते आता पुण्य नावाच्या करन्सीमध्ये रूपांतरित करून घ्यायचंय आणि ते शेवटपर्यंत करतच राहायचं. वरती जाताना घेऊन जायला एवढंच पुरेसं आहे. श्रोते हो, पाण्यात आणि मनात साम्य ते काय? तर दोन्ही जर गढूळ असतील तर दोन्ही आयुष्य संपवू शकतात. दोन्ही जर उथळ असतील तर धोक्याच्या पातळीकडे सोडतात. दोन्ही जर स्वच्छ असतील तर जातील तिथं आनंद वनच फुलवतात. पण पाण्यात आणि मनात मुख्य फरक तो काय, तर पाण्याला बांध घातला तर पाणी संथ आणि मनाला बांध घातला तर माणूस संत होतो.